वारणा न्यूज मराठी, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
मी जगदीश ठाकूर. आम्ही मुंबईवरून आलेलो आहोत या ट्रेककरता आणि पन्हाळगड ते पावनखिंड असा जो प्रवास आहे हा 55-60 किलोमीटरचा, तो आम्ही येत असताना आम्ही जे निरीक्षण केलं की इथे श्रीमंत असो गरीब असो, त्या प्रवासामध्ये कसा जगतो माणूस, इथले स्थानिक लोक कसे हे करतात, तर तो एक आम्हाला अनुभव आला की इथे भेदभावही चालत नाही, श्रीमंत उच्च हा प्रकारही चालत नाही. जसं आहे तुम्हाला ह्या इकोसिस्टमच्या ह्याच्यानुसार तुम्हाला इथे ॲडजस्ट व्हायचं आहे. आणि फार छान वाटलं या परिसरात येऊन आणि खूप खूप अधिक खोलवरती माहिती आम्हाला मिळत चालली. जसं जसं आम्ही संवाद साधत गेलो इकडच्या स्थानिकांशी, इतिहासप्रेमींशी, तसं आम्हाला खूप प्रकारे माहिती होत गेली की ही जी पावनखिंड आहे त्याचं ऐतिहासिक नाव चौके गाव आहे. परत जो पांढरपाणी म्हणतो आपण त्याला काय इतिहास प्राप्त आहे की जी विहीर होती शिवकाळात बांधली महाराजांनी, त्या पाणी पांढरे असल्याने त्या गावाला पांढरपाणी एक नाव भेटलं. म्हणजे अशा अनेक खोलवरती आम्हाला माहिती मिळत गेली. धन्यवाद.
हर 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 हर.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
कॅमेरा कुठला चालू केला?
मोबाईल.
चालू करा.
रामकृष्ण हरी. या बाजूला.
तेवढ्यासाठी वारणा न्यूजला घेऊन आलो आम्ही.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. हर हर महादेव.